आपले हक्क अधिकार मिळवून देण्यासाठी Sattashahi.
पीडितांच्या न्यायासाठी Sattashahi.
भ्रष्टाचार उघड करणार Sattashahi.
लोकांच्या कल्याणासाठी Sattashahi.
लोकजागृतीचे माध्यम Sattashahi.
लोकशाही टिकविण्यासाठी लढाई म्हणजे Sattashahi.
शासन प्रशासनाला कर्तव्याची जाणीव करून देणार Sattashahi.
चालू घडामोडीचे अपडेट मिळवण्यासाठी
सत्ताशाहीच्या यूट्यूब चॅनलला
आजच सबस्क्राईब करा.
वैकुंठ धाम खंडाळा येथे श्री महादेव मूर्तीची स्थापना. पुसद तालुक्यातील खंडाळा या ठिकाणी मोठ्या आनंद उत्सवाने वैकुंठ धाममध्ये महादेव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. नंदी देवाची सुद्धा स्थापना करण्यात आली. होम हवन, पूजा अर्चा, भजन कीर्तन आणि गावातून दिंडी काढत या भूमिपूजन आणि प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन केले होते. या सोहळ्यास गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला होता. या संपूर्ण सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी प्रल्हाद संभाजी गायकवाड यांच्या प्रमुख मार्गदर्शनात तथा खंडाळाचे सरपंच विलास देवीदास गायकवाड यांच्या पुढाकाराने किसन उमाजी वैद्य, दत्तराव बुगाजी गायकवाड, बाबूराव जनार्दन गायकवाड, दिलीपराव जनार्दन गायकवाड, विलास बाबूराव गायकवाड, विठ्ठलराव पुंडलिकराव गायकवाड, पंढरीनाथ देवबा मोटे, लीलाबाई प्रल्हाद गायकवाड, सौ स्वाती विलास गायकवाड, मंदाताई जगन भुसारे, मंदाबाई जगन भुसारे, वनिताबाई विलास गायकवाड, श्रीमती मीनाबाई माधवराव मोटे, सौ लीलाबाई किसन वैद्य यांनी अथक परिश्रम घेतले आहे.
वास्तविक पाहता आपले हे खंडाळा गाव, तुम्ही कान उघडून ठेवून ऐका, हे खंडाळा गाव संप्रदायाच्या बाबतीत या दहा गावामध्ये सर्वच बाबतीत आघाडीवर होतो. आणि तुमच्या आशीर्वादाने म्हणा की ईश्वराच्या आशीर्वादाने म्हणा, गायकवाड घराण्याची या घराण्याची म्हणजे दहा वीस गावामध्ये एक का एक अक्षता होती. आणि हा संप्रदाय आपल्या वडो वडलोपार्जित आलेली ही आपली शरीर म्हणा किंवा संपत्ती म्हणा किंवा बुद्धी म्हणा की विद्वत्ता म्हणा, ही म्हणजे जरी आपल्या ठिकाणी सर्वांच्या ठिकाणी सर्वांच्या बाबतीत ज्याच्या त्याच्या परीनं आहेत, कारण मुलीपासून तर ब्रह्मदेवापर्यंत सर्वांना पुनरावृत्ती म्हणजे जन्ममरणाचा फेर आहे, त्याच्यावर तुमचा आमचा विश्वास ठेवायलाच पाहिजे आणि आहे बी. आणि त्यातल्या त्यात आपलं हे गाव पण इतकं आदर्श होतं गाव. अरे की या गावाची बराबरी तर म्हणता नाही. आपण कोण, आलो कोण, कशासाठी? आणि हे साधन कोणतं साधन? आपलं शरीर साधन, संपत्ती साधन हे साध्य नाही. आपण आणि या शरीरामध्ये, या शरीराच्या माध्यमातून कोण्या दिशेने जायचं, दिशा चुकली की दशा आली. आपण जे रस्ता आपल्या जीवनाचा कार्यक्रम करतो याच्यात दिशा दारू म्हणजे नशा येते, वाईट म्हणजे आरे काय म्हणजे काय हा शब्द येतो. म्हणून आपण काय करतो, आपलं कशाकडे लक्ष आहे याचा मला आजपर्यंत स्वाभिमान होता, स्वाभिमान, परंतु आज ते स्वाभिमान मा अजिबात संपलेला आहे. हे तुमच्या सर्व मी नम्रपणे सांगतो. आणि आज आज असं वाटतं की मागून टाळं गेला. आज मी आमचे नेहमीचे सहकारी ज्याच्यामुळे मी कधी दटावलं बी असेल, कधी त्याला हात धरून बी आणलं असेल, पण लहान आहे भाऊ, कप्तान नाही बघा, कप्तान या बाबतीत आम्ही सुरुवात झालो, पण ते त्यांच्या माध्यमातून आज तर असं वाटलं की आपलं कार्यकाळ संपला. आणि आमची माऊली याच्या आवाजाने मी असं म्हणत आलो की आपलं आपलं काम संपवायचं आहे, संपवायचं आहे. इथून पुढे मी कोणाला काही बोलणार आजच नाही. बारा महिन्यापासून म्हणतो की आपलं काम संपवायचं, कोण्या माध्यमातून संपवायचं याची एक मला म्हणजे आपल्या मनात होऊ वाटत होती त्या माध्यमातून. तर हा संप्रदाय सुरुवातीला मी कोणाच्याही स्वाधीन करावा का या उद्देशाने काही आणखी त्याच्याकडे तीन माणसं दुनियाचे ते पकडले जाते. आणखी आमच्या संप्रदायामध्ये ज्याचं नाव घेताना धरती पवित्र, गाव पवित्र असं आमचे शिल्पत काका, आमचे वडील जनार्दन काका, हे लोक किती पाहून होतो. तुम्ही आम्ही जर पाहिलं तर त्यांची बराबर पायाची काय आज कशी तुला आपण त्याची बराबर करू शकतो करू शकत नाही. असे लोक आपल्या या गावामध्ये होऊन गेले आणि आपण त्या रस्त्याने न चालता तुम्ही आम्ही म्हणजे काय सगळं विद्वान झाले, सगळं मोठे झाले, कोणी स्वतः स्वतः लहान समजत नाही. ही एक आपली शोकांतिका. कारण आपण एकमेकांना जर विसरून राहिलो तर आजही आपलं तुमचे गाव आपलं गाव आघाडीवर जाऊ शकते, परंतु तुमच्या आमच्या मनात गैरसमज स्वतःला विद्वत्ता सोडून द्या, स्वतःची संपदा इष्टी स्वतः सोडून द्या, अशी तुमच्या सगळ्या सगळ्या लोकांची चरणी प्रार्थना करून आपले दोन शब्द पुरे करतो. आणि त्यांच्या सर्व लोकांना पुन्हा बाबा हो, अरे काहीच नाही रे, काहीच नाही माझ्या माणसं काहीच हरकत नाही. तर या संप्रदायाच्या माध्यमातून तुम्ही आम्ही जर केलं तर राजे होते. परंतु त्याच्यामध्ये एक एक असं मनात होतं, अरे साल्ट काढून येते येते त्याची मेवा खाते. पण आज आपण आत्ताच्या उद्या उदाहरण घेतलं आणि जर फराळ करायला त्याची स्मशानभूमीमध्ये काम करायला माणूस उपाशी मेले, असाच प्रकार चालू आहे. तर त्या लोकांकडे सर्वांनी एकमेकांकडे ध्यान दिलं पाहिजे, नाही तर आपलं कोणी खातच नाही. द्वेषाची भावना सोडून द्या, ज्याच्या त्याच्या कर्माने ते खाते. म्हणून आपण सर्वांनी या नेहमी असं सहकार्य करून सहकार्य व्यवस्थित चला. आणि तुमचा आशीर्वाद आज निश्चितच आम्हाला मिळाला. आमच्या जे काही जे चुका झाल्या असतील मनोभावनामध्ये मी आपण सर्व लोकांना भगवंताच्या चरणी शरण जाऊन तुम्हाला लोकांना शरण जाऊन माफ करावं अशी विनंती करतो. आणि आपले दोन
बालकृष्ण भगवान की जय.